नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पंधरा मेच्या भागात सरकार आणि रुक्मिणी अप्पीच्या घरी आले असतात. सरकार अप्पीला सुजय आणि पिऊने त्यांची काय अवस्था केली हे देखील सांगतात. त्यानंतर सरकार अमोलसोबत खूप खेळतात आणि मग सरकार बोलतो, आता आम्ही निघतो. अप्पी सरकारला राहा राहा बोलते, पण सरकार बोलतो, माझ्यामुळे अर्जुन आणि तू खूप लांब झाले आहे, आता तुम्ही दोघं एकत्र आले पाहिजे. हे ऐकून ऐकून अप्पी विचारात पडते व अमोल सरकारला वारंवार त्याच्या बाबाबद्दल विचारतो, त्याचा आपण शोध घेऊ असं बी बोलतो. सरकार बोलतात, नाही आम्ही आता निघतो. अप्पी बापू त्यांना सरकारला सोडायला बाहेर आले असतात. दुसरीकडे अर्जुनला कदमांच्या बोलण्यामुळे जाणवतं की आपण अप्पी आणि अमोलला घरी आणलं पाहिजे, म्हणून अर्जुन अप्पीच्या बंगल्यावर येतो. अर्जुन बंगल्याच्या आत शिरणारच असतो, तेवढ्यात त्याला तिथे सरकार दिसतात. हे बघून अर्जुन जाम चिडतो आणि त्यांचे दुरून लपून बोलणं ऐकत असतो. अप्पी सरकारच्या पाया पडते. हे सर्व बघून अर्जुन बोलतो, अप्पी मला वाटलं होतं की आपण जुनं विसरून एक चान्स द्यायला पाहिजे, पण नाही, तुला आमच्यापेक्षा हे लोक प्यारे आहे आणि मी तुला घराच्या आत घ्यायला आलो होतो, पण आता मी तुझ्या घराचा उंबरठा कधी ओलांडणार नाही, असा तो मनात ठाणतो. असा काहीसा भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला रोज बघत राहा. धन्यवाद.